वर बांध व्यवस्थित. ही बाजू पण भर. हा बांध.
सध्या ही कमान काढून टाकली जाते.
मंडळांना भेट देऊन गेले, परंतु जाणीवपूर्वक आमचा अपमान करण्याच्या उद्देशाने गोरगरीब जनतेच्या योजनांच्या स्टॉलला त्यांनी उद्घाटनाला वेळ दिली नाही. याचा अर्थ काय की त्यांना सर्वसामान्य जनतेच्या कार्यामध्ये रस नाही, त्यांना फक्त मोठमोठ्या कार्यकर्त्यांच्याच मंडळाला उद्घाटनाला जायला वेळ आहे असा निघतो. त्याच्यामुळे आम्ही त्यांचा फोटो फक्त झाकून टाकतोय, बाकी आमचं काय कोणाविषयी काय दुमत नाही.
पद्धतीनं नाही करता येणार.
कुणी सांगितलं तुम्हाला नाही करता?
आम्ही सांगतो अशा पद्धतीने करता येणार नाही, मग तुम्हाला आम्हाला ताब्यात घ्यावं.
आणि आम्ही करणार ना, पण आम्ही करणार नाही. तुम्ही काही करा ना, आम्ही काय मग ताब्यात घेतल्यानंतर काय होतं ते तुम्हाला माहित आहे. तुम्ही नवीन आहे, अय, तुम्ही नवीन आहे, तुम्हाला माहित नाही.
काय गोष्ट ऐका ऐका ऐका
हात नाही लावायचा अंगाला, अंगाला हात लावला तुम्ही, अंगाला हात लावला, हात
हात लावलेला नाही मी अजून.
हिंमत नाही झाली कुणाची अटक करायची आजपर्यंत. आजपर्यंत हिंमत नाही कुणाची अंगाला हात लावायची, अटक करायची. तू काय अजित पवारचा कुत्रा आहे का?
काय विनंती केली? आज आज घ्यावं लागेल म्हणून विनंती आहे.
पोलीस स्टेशनला चला, तुम्हाला विनंती
इथं इथं बसू आपण, चहा प्यायचा.
तुम्ही घ्या त्यांना.
विनंती काय केली
तुम्हाला हात लावलेला नाही किंवा काही नाही.
तुम्ही? एक मिनिट, तुम्ही म्हणले आत घ्यावं लागेल, काय कारण?
तुम्हाला सांगतोय ना, अशा पद्धतीने तुम्ही वातावरण खराब करू नका.
काय कारण? आमच्या परवानगी आमच्या परवानगी आम्ही सगळे घेतलेले.
हे बघा, बारामतीमध्ये असं कुठलंही वातावरण आहे, तुम्ही खराब करू नका लोकांचं.
कोण खराब करते?
फक्त तुम्ही बसा.
ज्या व्यक्तीने खराब केलं त्याला जाब विचारा.
तुमच्या तुमचा राजकीय विषय राजकीय बघा ना.
तुमच्यात हिंमत आहे का? तुमच्यात हिंमत आहे का त्यांना जाब विचारायची?
हे बघा, मी तुमच्या बरोबर अशा पद्धतीने डायलॉग करणार नाही.
मग मग वातावरण कोण खराब करतंय?
तुम्हाला यायचंय, बोलायचंय पोलीस चला, पोलीस स्टेशनला चला, बोला.
आज गोरगरिबांच्या योजनांचा इथं स्टॉल चाललेला आहे, ते जाणीवपूर्वक राजकारण करतात.
ठीक आहे, आपण पोलीस स्टेशनला बोलूया विषयाला.
मी येतो मग, मी येतो मग गाडी तर बसवायचं, मी येतो माझ्या गाडी.
या त्यांना.
गाडी घ्या आपली, चला हे घ्या गाडी.
काल बोला ना, मी एवढं
ते काळ्या कपड्याने टाकणार म्हणजे टाकणार. शिंदे साहेबांचा अपमान झालेला आहे. शिंदे साहेबांचा अपमान करणारा कोण पैदा व्हायचा आहे या Maharashtra मध्ये? किती मोठा असला तरी शिंदे साहेबांचा अपमान खपवून घेणार नाही मी.
हो, हा विषय खूप पहिले होता, आपण आमच्या आमच्या लेवलला तुम्ही कशाला आमच्या पोलिसिंग लेवलला नका बोलू ना.
मग नाही त्यांना कुठे घेऊन
असं काय चाललंय?
अहो, त्यांनी आहे खाली ना, आधी पण माझ्या हल्ला केला होता. त्याला नाही घाबरत मी, त्याला घाबरत नाही मी. त्याला फोन करा तुम्ही त्या अजित पवारला, मला काय सांगायचं त्याला सांगा, मला नका सांगू. त्याला सांगा त्याला फोन करून मग. बारामतीमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या नावाने एकनाथ गणेश फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे जे सर्व कार्यकर्त्यांना आदेश आहेत की कोणतंही कार्य करत असताना लोकाभिमुख तुम्ही कार्य करा, गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवा. त्यांच्या या सूचनेचं पालन करण्यासाठी आम्ही बारामतीमध्ये एकनाथ गणेश फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे आणि या फेस्टिवलमध्ये केंद्र आणि राज्य शासनाच्या वेगवेगळ्या विविध योजनांचं प्रदर्शन आणि गोरगरीब जनतेला माहिती आणि त्याचा लाभ मिळवून देण्याचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही संपूर्ण बारामती परिसरामध्ये पोस्टर लावलेले आहेत आणि कमानी उभा केलेल्या आहेत आणि या कमानीवरती आम्ही शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतिनिधी, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचे फोटो देखील टाकलेले आहेत. परंतु या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा कार्यक्रम म्हणून अजितदादांचं कर्तव्य होतं या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला येणं. आम्ही त्यांना तीन चार वेळा वेळोवेळी विनंती केली, त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना विनंती केली, परंतु दादांनी बारामतीतल्या छोट्या मोठ्या गणेश मंडळांना भेट दिली, परंतु जिथं गोरगरीब जनतेचं काम होणार आहे अशा एकनाथ गणेश फेस्टिवलला जाणीवपूर्वक भेट द्यायचं टाळलं, त्याचं उद्घाटन करायचं टाळलं. त्यामुळे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा या ठिकाणी अपमान झालेला आहे असं आमचं म्हणणं आहे. म्हणून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आमच्या खर्चाने जी बॅनर लावलेले आहेत तिथं आम्ही अजितदादांचं बॅनर कपड्यांनी झाकून टाकत आहोत. अशा पद्धतीने आम्ही याचा निषेध करत आहोत.
पोलीस प्रशासनामध्ये आणि तुमच्यामध्ये काहीतरी चढवड.
पोलीस प्रशासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा कुठलाही कारण नाही. त्याचं कारण असं आहे की आम्ही सगळ्या परवानगी घेऊन हा फेस्टिवल केलेला आहे. आमच्या कमानीवरचा बोर्ड आम्ही झाक-, झाकत आहोत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कमानीचा बोर्ड झाकत नाही. त्याच्यामुळे कोणता बोर्ड लावायचा, कोणता बोर्ड झाकायचा हा सर्वस्व अधि-, अधिकार आयोजक म्हणून माझा आहे आणि त्याच्यामुळे मला कुणी अशा पद्धतीने बेकायदेशीरपणे मज्जाव करू शकत नाही. केला तर गा-, गावातलं वातावरण जर दूषित झालं तर याची सगळी जबाबदारी अजितदादा आणि बारामती शहर पोलीस स्टेशनची असेल.
सर, नेमका काय प्रकार घडलेला आहे काय?
मी याच्याबद्दल नंतर बोलतो.
हो.